आहे. मी अक्षय यादव. मित्रांनो, काही कामानिमित्त मी मुंबईला आलेलो आणि मुंबईला आल्यानंतर या विषयावरती चर्चा मला तुमच्यासोबत करावीशी वाटली, म्हणून मी आज लाईव्ह आलो आहे.
हा हा आहे ना.
आणि या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आज मी आपल्यासोबत बोलणार आहे आणि हा विषय प्रत्येकाने व्यवस्थित समजून घ्यायचा विषय आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे या गोष्टी सर्व तुमच्या लक्षामध्ये येतील. मित्रांनो, महाराष्ट्र हा आपला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. म्हणजे जी चळवळ होती 21 नोव्हेंबर 1956 साली चालू झालेली संयुक्त महाराष्ट्रासाठी जी चळवळ अगदी यशस्वीरित्या 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला. आता मी पाहू शकता आपण, हे हुतात्मा स्मारक आहे, जे आपले 107 हुतात्मे या ठिकाणी शहीद झाले होते किंवा महाराष्ट्र लढ्यामध्ये त्यांना जे वीरमरण पत्करलं त्यांनी, त्यांची ही निशाणी आहे. आणि ही निशाणी जी आहे ती कामगार, आपण पाहू शकता स्टॅच्यू एकच आहे, ही खालून मूर्ती एकच आहे, परंतु वरती गेल्यानंतर त्याला दोन चेहरे आहेत. आणि हे चेहरे म्हणजे एक चेहरा कामगारांचा आहे आणि एक आहे तो शेतकऱ्याचा आहे. परंतु खऱ्या अर्थाने आज जर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकता की शेतकऱ्यांना आणि कामगारांनाच अतिशय हालाकीचे आणि बिकट परिस्थितीचे दिवस आलेले आहेत. मला चर्चा या विषयावरती करायची आहे आज तुमच्यासोबत की मित्रांनो, मुंबई हा महाराष्ट्राचा अविभाज्य घटक आहे. मुंबई ही महाराष्ट्राची आणि देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबई ही एक सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे आणि या मुंबईवरती महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं वर्चस्व किती आहे हा आज एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मित्रांनो, आपण पाहू शकता खऱ्या अर्थाने या मुंबईला मराठी माणसांचं साम्राज्य असणं खूप गरजेचं आहे, परंतु या मुंबईवरती आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्वत्र मुंबईमध्ये परप्रांतीय लोकांचं राज्य हे प्रस्थापित झालेलं आहे आणि हे राज्य हळूहळू ज्या आपल्या हुतात्म्यांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा दिलेला तो लढा आणि आजचे हे राजकारणी आपल्या मतांच्या मक्तेदारीसाठी मराठी माणसांचा टक्का हा मुंबईमधून कमी होत चाललेला आहे. आपण पाहू शकता हे फ्लोरा फाउंटन आहे.
हे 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 फ्लोरा फाउंटन आहे. ह्याच्यानंतर पुढे चर्चगेट स्टेशन आहे. आपण जर ह्या ठिकाणी बघितलं तर हे हे समोर चर्चगेट स्टेशन आहे. या ठिकाणी मंत्रालय आहे पुढे. फ्लोरा फाउंटनमधून सरळ गेल्यानंतर मंत्रालयाचा रोड आहे आणि पुढे चर्चगेट स्टेशन आहे. या ठिकाणी इकडे गेला तर गेटवे ऑफ इंडिया आहे. या आणि हा आपला हुतात्मा चौक आहे. या हुतात्मा चौकाचा अतिशय प्रत्येक मराठी माणसासाठी एक प्रेरणा असलेलं हे स्मारक आहे. परंतु आज मुंबईमध्ये मराठी माणसाची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे. म्हणजे मी का सांगतो ह्या गोष्टी, कारण माझं शिक्षण हे पूर्ण मुंबईमध्ये झालेलं आहे आणि मला या ठिकाणची सर्व म्हणजे ज्या वेळेला मी या ठिकाणी शिक्षणाकरिता होतो त्यावेळेस असलेले लोक आणि आज असलेली या ठिकाणी झालेलं स्थित्यंतर म्हणा किंवा बदल म्हणा, हा अतिशय मनाला वेदना देणारा आहे. या ज्या ज्या ठिकाणी मराठी माणसाचं वास्तव्य होतं त्या ठिकाणी मराठी माणूस आज दिसत नाही आहे. मराठी माणूस हा मुंबई सोडून गेलेला आहे आणि जो मराठी माणूस इथे आहे तोही या ठिकाणी त्याला दुय्यम वागणूक मिळत आहे. हे सत्य आहे मित्रांनो, ही समजून घेण्याची गोष्ट आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला मुंबईमध्ये जे मानाचं स्थान पाहिजे होतं ते कुठेतरी या ठिकाणी ते स्थान डळमळीत झालेलं आहे. तुम्ही जर पाहिलं तर मुंबई ही एक सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे आणि या मुंबईमध्ये परप्रांतीय लोकांचं राज्य हे स्थापित होत चाललेलं आहे. हळूहळू या ठिकाणी परप्रांतीय लोक, तुम्ही जिथे जाल, ज्या ठिकाणी तुम्ही पाहाल त्या ठिकाणी तुम्हाला परप्रांतीय लोकांचं साम्राज्य मिळेल. मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर या सर्व जबाबदारी या गोष्टीसाठी राजकारणी लोक जबाबदार आहेत, कारण आपल्या मताच्या मक्तेदारीसाठी हे राजकारणी लोक परप्रांतीयांना थारा देतात आणि याच्यामध्ये प्रत्येक पक्ष सामील आहे. वैशिष्ट्य एका पक्षाचं किंवा कोणाचंही आपण कोणाला दोष देत नाहीये. ही परिस्थिती अतिशय भयानक आहे आणि या परिस्थितीविषयी मला तुमच्यासोबत बोलावं वाटलं म्हणून मी लाईव्ह आलो. आणि खरं म्हणजे मनाला माझ्या खूप वेदना होत आहेत. या ठिकाणी कुठे जरी गेलो आपण, हा खरं म्हणलं तर मुंबईचा एकदम दक्षिण मध्य मुंबईमध्ये एक मुंबईचा एक पॉश भाग आहे आणि खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की ही मुंबईमध्ये या ठिकाणी तर मराठी माणूस कुठे आपल्याला दिसतही नाही. या सर्व आजूबाजूच्या परिसरामध्ये जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर ॲड्रेस जरी विचारायचा म्हणलं तरी पण तुम्हाला शोधून मराठी माणूस इथे सापडणार नाही किंवा मराठी दुकानसुद्धा या मुंबईमध्ये या ठिकाणी कुठंतरी सापडणार नाही. म्हणजे ही परिस्थिती एवढी भयानक झालेली आहे. आपण या संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा दिला या ठिकाणी 107 हुतात्म्यांचं बळी गेले, परंतु ते आज म्हणजे खऱ्या अर्थाने त्याची जाणीव हे प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आणि मुंबईमधून मराठी माणूस का कमी होत चाललेला आहे? मराठी माणसाचा टक्का हा मुंबईमधून फार घसरलेला आहे मित्रांनो. आणि ही प्रत्येकाने, आता तुम्ही म्हणत असाल की याच्याशी आमचं काय देणं घेणं आहे, परंतु मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक, पूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे. आणि ज्या मुंबईवरती ज्याचं राज्य असेल तोच या देशावरती बऱ्यापैकी राज्य करू शकतो. आणि म्हणून मराठी माणसाने मुंबईवरचा हा हक्क आपला, आता मी ज्यावेळेस मी कॉलेजला होतो या ठिकाणी, मी मुंबईमध्ये राहायला होतो आणि आता माझे जे आजूबाजूचे मित्र होते ते सर्व मराठी होते, परंतु आता मी आल्यानंतर त्यांना आम्ही भेटलो, त्याच्यानंतर मला सांगितलं कोणी, मी पनवेलला गेलो, मी डोंबिवलीला गेलो, आम्ही उल्हासनगरला शिफ्ट झालो. हे आपल्याला पनवेल, उल्हासनगर किंवा कल्याण हे आपल्याला जरी मुंबईची म्हणजे तुम्हाला वाटत असेल की ही मुंबईमधली, परंतु ही मुंबई नाही. मुख्य मुंबईमधील मराठी माणूस हा घसरत चाललेला आहे किंवा टक्का कमी होत चाललेला आहे मुंबईमधील मराठी माणसाचा. आणि जनगणना जर झाली आणि जर खरी आकडेवारी समोर आली तर सरकारला देखील यावरती विचार करायची गरज आहे की मुंबईमध्ये मराठी माणूस आज किती राहिला आहे. माझ्या मनाला अतिशय वेदना होत आहेत, कारण या मुंबईचं महत्त्व हे जर आपण ओळखलं नाही तर मित्रांनो 107 हुतात्म्यांनी त्यावेळेला त्यांना मुंबईचं महत्त्व कळलं. आणि आज आपण एवढं उच्च शिक्षित आणि सुशिक्षित, AIचा जमाना आलेला आहे, कितीतरी पुढे आपण गेलेलो आहे, परंतु ते सर्व असताना देखील आपण जर या ठिकाणी सर्व गोष्टींना समजून घेणार नसेल तर ही फार गंभीर बाब आहे. आणि प्रत्येकाने याच्यावरती विचार केला पाहिजे एक मराठी माणूस म्हणून. मुंबईमध्ये वस्तुस्थिती कशी झालेली आहे माहिती आहे का? मुंबई आमची आणि गुजराती, मारवाडी किंवा इतर परप्रांतीय लोक जे आहेत ना, ते कसं म्हणतात माहिती आहे का? मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. म्हणजे मराठी माणसाला फक्त भांडी घासण्यापुरतं या मुंबईमध्ये लोकांनी ठेवलेलं आहे. त्यांची ही समज झालेली आहे की मराठी माणूस मुंबईमध्ये म्हणजे बिझनेस असतील तुम्ही कुठेही, मी आता या ठिकाणी सर्वत्र फिरत होतो, म्हणजे आमचे मित्र होते सर्व, आम्ही सगळे मराठी आहेत, सगळे आम्ही फिरत असताना आपल्याला दाखवतो या ठिकाणी पूर्ण जे व्यावसायिक आहेत किंवा पूर्ण या ठिकाणी जी परिस्थिती आहे या ठिकाणी एकही मराठी माणूस आपल्याला बघायला मिळत नाहीये. म्हणजे आपण पाहू शकता समोर दुकानं आहेत किंवा या ठिकाणी सर्व जे जागोजागी अगदी आहे नाही असं नाही, पण तो बोटावर मोजण्या इतकाच राहिलेला आहे आणि त्याची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि हा अतिशय गंभीर प्रश्न बनत चाललेला आहे. याकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि आपण आपल्या राजकारण्यांना जबाब विचारला पाहिजे की तुम्ही काय करताय मराठी माणसासाठी? तुम्ही विकास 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 विकासाच्या नावाखाली आज काय चालू आहे हे सर्वांना, प्रत्येक घरातील लहान लहान मुलांना देखील माहिती आहे. परंतु हे सर्व आणि विशेष म्हणजे मनाला एवढं दुःख होतंय की मुंबई किंवा कुठली भाषा आत्मसात करण्याच्या विरोधात नाही आहे. प्रत्येक भाषा ही आत्मसात केली पाहिजे. माणसाला प्रत्येक भाषेचं ज्ञान हे असलंच पाहिजे. परंतु तुम्ही जर साऊथची राज्य बघितली तर ती त्यांच्या भाषेवरती अतिशय प्रेम करणारी राज्य असतात आणि म्हणजे ते त्या ठिकाणी भाषेविषयी त्यांना खूप आदरत्व असतं किंवा आपल्या भाषेविषयी अभिमान असतो. आणि मग मराठी माणूस तर एवढा म्हणजे साता समुद्रापार पोचलेला आहे आणि एवढं हुशार आणि एवढी सर्व जगाला ताब्यात घेण्याची क्षमता मराठी माणसामध्ये आहे. परंतु तोच मराठी माणूस आज मित्रांनो मुंबईमधून कुठेतरी कमी होत चाललेला आहे आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येकाने विचार करण्याजोगी गोष्ट आहे. आणि म्हणूनच मला तुमच्या सर्वांसोबत संवाद साधायचा होता. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं, इथे तुम्हाला कुठेही एकही मराठी माणूस शोधून सापडणार नाही. या मुंबईचा बोजा सर्व मराठी माणूस वाहतोय, पण ह्याची जी आहे ती सर्व तुम्ही मलाई खाण्याचं काम किंवा जे काय त्याच्यातून प्रॉफिट आहे किंवा जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सर्व परप्रांतीयांच्या खिशामध्ये जात आहेत. ही अतिशय मनाला वेदना देणारी गोष्ट आहे आणि म्हणून मला तुमच्यासोबत संवाद साधावासा वाटला. याच्यावरती प्रत्येकाने विचार करा आणि खरंच कुठेतरी तुम्ही मनापासून या सर्व गोष्टींचा विचार करा. या ठिकाणी मुंबईमध्ये परिस्थितीच अशी करून ठेवलेली आहे की मुंबईमध्ये मराठी माणूस हा टिकलाच नाही पाहिजे अशा प्रकारचं या ठिकाणी षडयंत्र राबवलं जात आहे. मुंबईमध्ये मराठी माणसाला अतिशय बिकट परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी कुठेही मराठी माणसाचा म्हणजे कुठेही मोठ्या प्रमाणात मराठी माणूस उद्योग व्यवसायात दिसत नाही आहे. कुठेही मराठी माणूस या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आपल्या स्वतःच्या राज्यामध्ये, आपल्या स्वतःच्या घरामध्ये आपण बहुसंख्य पाहिजे, परंतु आज ती दुर्दैवी गोष्ट झालेली आहे. CST स्टेशनवरती इथे समोरच चर्चगेट स्टेशन आहे. या स्टेशनवरून लोंढेच्या लोंढे येत आहेत परप्रांतीय लोकांचे, म्हणजे अक्षरशः जर तुम्हाला सांगायचं झालं तर 100मध्ये फक्त 5 ते 10 लोक अशी आहेत जी कुठेतरी मराठी माणसं आहेत. 90% लोक या ठिकाणी बघायला गेलं तर आजूबाजूला व्यावसायिक असतील किंवा आपलं रोजीरोटी जे काही व्यवसाय करत आहेत, जे काही आपले जॉब करत आहेत, ते बऱ्यापैकी मुंबईमध्ये, प्रॉपर मुंबईमध्ये मराठी माणूस राहिलेला आहे आज. आणि ही अतिशय मनाला, माझ्या वैयक्तिक माझ्या मनाला खूप अतिशय दुःखद आणि वेदनादायी गोष्ट वाटली. आणि याच्यावरती मी देखील म्हणजे जे काही आहे तो मी सत्य परिस्थिती सांगणार आहे. आणि मला अतिशय ही मी 2-3 म्हणजे उच्चस्तरीय लोकांना किंवा जे या ठिकाणी या सर्व क्षेत्रामध्ये अभ्यास करतात किंवा मराठी माणसाचा लढा अजूनही चालू आहे, मराठी एकीकरण समितीची काही मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांचा देखील अभ्यास चालू आहे. ते म्हणजे अभ्यास म्हणजे त्यांचं या ठिकाणी योगदान आहे. परंतु ही सर्व अतिशय भयानक आणि विद्रूप परिस्थिती आहे. याच्यावरती कुठेतरी तुम्ही विचार केला पाहिजे सर्वांनी. आणि या सर्व गोष्टीला जबाबदार फक्त आणि फक्त राजकारणी लोक आहेत, या व्यतिरिक्त कोणीही नाही. कारण त्यांच्या हातात सत्ता आहे म्हणून त्या सत्तेचा वापर ते विकासाच्या नावाखाली कशासाठी करतायत ते काय समजायलाच मार्ग नाही आहे. म्हणून मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की या सर्वांचा जाब तुम्ही सर्वांनी विचारला पाहिजे आणि या सर्व गोष्टी कधी तुम्ही सुधारणार आहेत या सर्वांवरती तुम्ही त्यांच्याकडून उत्तर मिळवलं पाहिजे. आपण फक्त आपल्यातले आपल्यातच भांडत बसतोय आणि जाती धर्माच्या आधारे आपण आपल्यातले आपल्यात भांडत बसतोय, जातीय भेद, वर्णभेद हे सर्व आपण करत बसतोय आणि या सर्व गोष्टी मध्ये आपल्याला अडकवून जे काही मुख्य ताट आपल्या पुढं वाढलेलं आहे ते ताट हिसकावून घेण्याचा प्रयत्न, ते ताट आपल्या समोरून घेऊन जाण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. म्हणून आपलं लक्ष विचलित करण्यासाठी 100 गोष्टी चालू आहेत, परंतु ही अतिशय म्हणजे खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे की या ठिकाणी परप्रांतीय लोक मोठ्या प्रमाणावरती मुंबईमध्ये येऊन आपलं बस्तान बसवलेलं आहे त्यांनी आणि वर्षानुवर्ष राहणारा मराठी माणूस या मुंबईमधून गायब होत चाललेला आहे. आणि म्हणूनच मला तुम्हाला सांगायचं आहे की या सर्वांवरती विचार करून आपल्या संबंधित जे काही आहे त्यांच्यासोबत चर्चा करा, त्यांच्यासोबत तुम्ही बोला आणि या सर्वांवरती विषय हा चर्चेला गेला पाहिजे आणि फक्त राजकारणापुरता नाही तर याच्यावरती खऱ्या अर्थाने म्हणजे काहीतरी सोल्युशन निघलं पाहिजे. आणि हे म्हणजे तुम्ही प्रत्येकाने विचार करून या गोष्टी सर्वांनी आपल्या संबंधित जे काही लोक आहेत तिथपर्यंत पोहोचवा.
एवढंच मला सांगायचं होतं म्हणून मी आज लाईव्ह आलो. माझं थोडंसं काम होतं तरी पण ते मी काम बाजूला ठेवून मला वाटलं की तुमच्या सर्वांसोबत मी संवाद साधला पाहिजे, ह्या गोष्टीवरती बोललं पाहिजे. या गोष्टीवरती मीच बोलतोय असं नाही, बरेच लोक ज्यांना मराठी मुंबईविषयी आत्मीयता आहे, ज्यांना मुंबईचं महत्त्व माहीत आहे. मुंबईचं महत्त्व म्हणजे हे ज्या लोकांना माहिती आहे त्या लोकांना मुंबई कशासाठी हवी आहे ही मग तुम्ही विचार केल्यानंतर कळेल. म्हणूनच मुंबई ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न अदृश्य हात करत आहेत, म्हणून तुम्ही सर्वांनी विचार केला पाहिजे आणि कुठेतरी या गोष्टीला वाचा फुटली पाहिजे. हा विषय महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला जातीमध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये हे फसवत चाललेले आहेत आणि मुख्य विषय आपल्यापासून बाजूला राहत चाललेले आहेत. मुख्य विषयावरती चर्चा झाली पाहिजे मित्रांनो. मुंबई हे आपली आहे, आपली होती आणि आपली राहिली पाहिजे. याच्यासाठी आपणच लढा दिला पाहिजे आणि आपणच काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून आपण सर्व प्रयत्न करणार हा मला विश्वास आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टींवरती नक्की विचार करा आणि याविषयी आपल्याला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की आपली मतं नोंदवा. आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास एवढंच. अजून नवीन नवीन गोष्टी, नवनवीन घडामोडी, नवनवीन दिवशी नवनवीन विषय आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तुर्तास एवढंच. धन्यवाद.